नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी Nagesh Holkar आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे पाणी, पाणी, पाणी. पाणी हे अमृत आहे, पाणी हे जीवन आहे, पाणी हा जीव आहे, पाणी हा आपला श्वास आहे, पाणी हा आपला प्राण आहे. पाण्याशिवाय मनुष्याचं काही खरं नाही. पाण्याशिवाय शहाणपण नाही, पाण्याशिवाय थाट नाही, पाण्याशिवाय मान नाही, पाण्याशिवाय काहीच नाही, काहीच नाही. पाण्याशिवाय मनुष्याचं अस्तित्व शून्य आहे. पाण्याशिवाय मनुष्य मृत आहे. पाण्या पाण्याविना मनुष्य दगड आहे, पाण्याविना मनुष्य निर्जीव आहे. म्हणून पाणी हा एक अलंकार आहे, पाणी हा एक दागिना आहे. पैसा, वस्तू, संपत्ती, पैसा, संपत्ती, सोनं, चांदी यापेक्षा कितीतरी पटीनं पाणी काय आहे, श्रेष्ठ आहे आणि मूल्यवान आहे. पाणी एक अनमोल आहे. अनमोल दागिना, अलंकार हा पाणी आहे. म्हणून पाण्याचा वापर काटकसरीनं करा, जपून करा. पाणी जास्त वाया घालू नका, पाणी जास्त सांडू नका. पाण्याचं महत्त्व ओळखा, पाण्याचं महत्त्व ओळखा, पाण्याचं मूल्य ओळखा. जेव्हा पाणी नस नसतं तेव्हा आपल्याला पाण्याचं महत्त्व आपो ऑटोमॅटिक कळतं, आपोआप कळतं. तेव्हा मान पाणी नसेल तर माणसाच्या मनात चिडचिड निर्माण होतो, राग निर्माण होतो. पाणीच नाही तर मी कसं कपडे धुवू, पाणीच नाही तर मी काय करू. अशा प्रकारे पाणी नसेल तर मनुष्याला एका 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 थेंबाचं महत्त्वसुद्धा पाणी माणसाला कळतं. म्हणून तो मनुष्य पाणी सांडतच नाही. कारण पाणी परंतु जेव्हा पाणी जास्त असतं तेव्हा तो म्हणतो, जाऊ दे, पाणी भरपूर आहे. तो जास्तीत जास्त सांडतो, जास्तीत जास्त दुरुपयोग करतो, पाणी जास्त वाया घालतो. परंतु हे चुकीचं आहे. कारण जेव्हा पाणी नसतं तेव्हा काटकसरीने वापर करायचा आणि जेव्हा पाणी असतं तेव्हा किती वाया घालायचं, मग पाणी कसं राहील. म्हणून पाणी जास्त जरी असलं तरी त्याचा काटकसरीने वापर करा, आवश्यक तेवढाच वापर करा. पाणी वाया जास्त वाया घालू देऊ नका. कुठं नळ चालू असेल तर त्वरित तो बंद करा. कुठं पाईपलाईन जर फुटली असेल तर त्वरित ती दुरुस्त करा. पाणी वाया घालू देऊ नका. कारण पाणी हे रत्न आहे, पाणी हे सोनं आहे, पाणी हा पैसा आहे, पाणी ही चांदी आहे, पाणी हे कारंजा आहे. म्हणून पाण्याशिवाय कोणी टिकला नाही, कोणी तरला नाही. आणि पाण्या पाणी नाही तर सगळेच उद्योगधंदे ठप्प होतात. पूर्ण पूर्ण माणसाचं जीवनच नष्ट होतं, पूर्ण जगच नष्ट होतं. पाण्याविना सर्व वाळवंट होतं आणि म्हणून पाण्याविना सर्व मृत होतात. म्हणून पाणी हे महत्त्वाचं आहे, कारण पाणी हे आपला श्वास आहे, पाणी हा आपला जीव आहे. म्हणून पाणी हा आत्मा आत्मा आहे. म्हणून पाण्याचा वापर काटकसरीने, काळजीने करा. <clears throat> आणि पाणी हे मिळतं आपल्याला निसर्गातून, निसर्गातून पाणी मिळते. परंतु झाडे असल्याशिवाय पाऊस पडत नाही. म्हणून जास्तीत जास्त झाडेसुद्धा लावा, झाडे लावा, झाडे जगवा आणि पाणी वाचवा. कारण झाडापासून आपल्याला शुद्ध हवा भेटते, फळं मिळतात, डिंक मिळतो किंवा औषधी वनस औषधसुद्धा मिळते. आणि झाडाचे आपल्याला अनेक उपयोग आहेत.
म्हणून झाडंसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहेत. जेवढं पाणी महत्त्वाचं आहे तेवढी झाडेसुद्धा महत्त्वाची आहेत. म्हणून झाडे जागोजागी लावा, जास्तीत जास्त झाडे लावा, झाडे लावा, झाडे जगवा. म्हणून झाडामुळंच आपली शान आहे. आणि झाडं नसतील तर पाऊस पडणार नाही आणि पाऊस नाही पडला तर आपण टिकू शकणार नाही. म्हणून झाडे झाडाचं महत्त्वसुद्धा खूप आहे. म्हणून झाडे जास्तीत जास्त झाडे लावा, कारण झा झाडा झाडे लावली तरच, झाडे जास्तीत जास्त लावली तरच पाऊस पडेल. म्हणून जास्त झाडाचं महत्त्वसुद्धा ओळखा, पाण्याचं महत्त्वसुद्धा ओळखा, झाडाचं महत्त्व जाणा, पाण्याचं महत्त्वसुद्धा जाणा. नळाखाली कपडे धुवू नका, पाणी अशुद्ध होईल, कारण रोग जंतू नळामध्ये जातील. आणि तसेच नदी नदीत वगैरे कपडे धुवू नका. नदीत ढोरं ढोरं वासरं हे धुवू नका. नदीत काही घाण टाकू नका. तसेच आपल्या घरातला कचरा असेल किंवा इथला कुठलाही कचरा असेल तो कचरासुद्धा इतरत्र रस्त्यावर फेकू नका. तो कचरा कचरा कुंडीत टाका, कारण तो कचरा सहज सगळं घाण सगळी वाहून नदीलाच जाते आणि ते नदीत मिसळते. म्हणून नदीचं पाणी घाण होते आणि तेच आपण आपण पाणी पितो. म्हणून म्हणून नदीत घाण काही टाकू नका. सगळं कचरा, सगळं घाण असेल सगळं ते एका कचरा कुंडीत टाका. अशा प्रकारे अनेक अनेक कारणांनी पाणी अशुद्ध होत असतं, म्हणून याची काळजी घ्या. कॅरीबॅग असेल किंवा कोणताही कचरा असेल, ओला असो कोरडा असो, कोणताही कचरा असेल तो कचरा कुंडीतच टाका. ओला कचरा अलग टाका, कोरडा कचरा अलग टाका. आणि अशा प्रकारे म्हणून पाण्याची काळजी जास्तीत जास्त घ्या, कारण पाणी हे जीवन आहे, पाणी हेच अमृत आहे. म्हणून पाण्याचं महत्त्व ओळखा आणि झाडाचं महत्त्वसुद्धा ओळखा. अशा प्रकारे पाणी हे खूप मूल्यवान आहे. पाणी पाणी हे खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि अशुद्ध पाणी पिल्यास रोगराई होईल, आजार होतील. म्हणून पाणीसुद्धा शुद्धच पाणी पिया आणि शुद्धच पाणी पिया. झाडाची व पाण्याची काळजी तुम्ही जरूर घ्या. झाडापासून आपल्याला शुद्ध हवा मिळते आणि शुद्ध हवामुळे आपलं जीवन चांगलं बनतं. परंतु अशुद्ध हवा जर मिळाली तर आपलं जीवन बिघडून जाईल, आपण उद्ध्वस्त होऊन जाऊ. म्हणून पाण्याची आणि झाडाची तेवढीच काळजी, जास्तीत जास्त काळजी घ्या. अशा प्रकारे या पाण्यावरच एक मी <clears throat> छोटीशी कविता लिहिलेली आहे, ती सांगतो. काहीच नाही, काहीच नाही, पाण्याविना काहीच नाही. पाणीच पाणी गोड अमृतवाणी, पाण्याविना नाही कुणाची वाणी. काहीच नाही, काहीच नाही, पाण्याविना काहीच नाही. पाणीच आहे सर्वांची जीवनसाथिनी. पाणी नाही तर जीवन नाही, गीत नाही, गुंजन नाही, मौज नाही, मस्ती नाही. काहीच नाही, काहीच नाही, पाण्याविना काहीच नाही. रौनक नाही, थाट नाही, शान नाही, मान नाही, दरारा नाही, धनधान्य नाही. काहीच नाही, काहीच नाही, पाण्याविना काहीच नाही. पशु असो की पक्षी असो, मानव असो या वनस्पती असो, पाण्याविना कोणी तरला नाही. काहीच नाही, काहीच नाही, पाण्याविना काहीच नाही. काहीच नाही, काहीच नाही, पाण्याविना काहीच नाही. दिशा नाही, मार्ग नाही, कशालाच कोणता अर्थ नाही, समाज नाही, कीर्ती नाही, कोणती आणि कुठलीच प्रगती नाही, काहीच नाही, काहीच नाही, पाण्याविना काहीच नाही. अशा प्रकारे पाणी हे खूप महत्त्वपूर्ण आहे. पाणी हा महत्त्वाचा अलंकार आहे, महत्त्वाचा दागिना आहे. म्हणून पाणी वाया घालू नका. पाणी व्यवस्थित वापरा, काटकसरीनं वापरा, पाण्याचं महत्त्व ओळखा, कारण पाण्याच्या एका थेंबाने मनुष्याचं जीवन वाचू शकतं. म्हणून पाणी हे जपून वापरा आणि पाण्याचं महत्त्व ओळखा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.